दिनांक तेरा ते वीस जून दरम्यान मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता, पंजाब डख यांचा अंदाज. आज नऊ जून भाग बदलत पाऊस पडणार आहे, तर जास्त काही पाऊस पडणार नाही. पण राज्यात मात्र दहा, अकरा आणि बारा जूनच्या दरम्यान पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर तेरा ते वीस जूनच्या दरम्यान राज्यात भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे, असा अंदाज प्रसिद्धी माध्यमातून व्यक्त केला आहे पंजाब डख यांनी. हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या सगळ्या भागांमध्ये पडणार असून दहा जूनपर्यंत एवढं काही पावसाचं वातावरण नसणार, पण राज्यात मात्र अकरा जूनच्या दरम्यान पाऊस वाढणार आहे. ज्या शेतकऱ्यांची कामे बाकी राहिलेली असेल त्यांनी दोन तीन दिवसात कामे उरकून घ्यावी, कारण तेरा जून ते वीस जून दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे. ओढे नाले वाहतील असा पाऊस होईल, म्हणून हा अंदाज सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा, असे हवामान अंदाजक पंजाब डख यांनी प्रसिद्धी माध्यमातून कळवले आहे.